Hello friends, welcome back to my channel. तर आज दुसरा दिवस होता माझ्या मॉर्निंग वॉकचा आणि सकाळी सकाळी फार थंडी असते. मी 6, 6:15ला जाते, अंधारही असतो. मी वेट करते की थोडंसं उजेड पडावा, then ह्या रोडला जाते मी, कारण इथे थोडंसं जास्त शेत असल्यामुळे अंधार खूप असतो सकाळी सकाळी. पण मला इकडचे व्ह्यूज जास्त आवडतात, इतकं सुंदर वाटत होतं. माझा मोबाईलचा कॅमेरा एवढा चांगला नसल्यामुळे इतकं ते सीन्स जस्टिफाय झालेले नाही आहेत, पण मस्त होतं वातावरण, खूप छान. केवळ मी ते सगळं पाहण्यासाठीच रोज वॉकला जाते की काय असं वाटतं की नेचरचं इतकं सुंदर रूप सकाळी सकाळी पाहायला मिळतं ना, ते म्हणजे काय म्हणतात ते आपण कधीच हे करू शकत नाही. आणि ते समोर ना डोंगरावरती गणपती बाप्पांचं एक मंदिर आहे. Then सूर्यसुद्धा उगवताना पाहिला आज मी. मग सूर्यदेवतांना नमस्कार केला आणि परतीचा प्रवास सुरू केला. तर सनराईज बघणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. <laughs> चालत चालत इतक्या लांब आलेले ना मी. Then रस्त्यामध्ये एक विहीर लागली. रोज एक विहीर लागतेच मला, पण इतकी रस्त्याच्या कडेला असते ना ती, मला पाहून भीती वाटते. Then oats खाल्ले, सोबत एक एक घेतलेलं आणि चहा पिला. आणि दुपारी मैत्रिणीच्या इथं गेलेले, सो पॉपकॉर्न खाल्ले तिच्या इथे. तिला थोडंसं मदत केली मायक्रममध्ये. मग मला मायक्रमचं खूप सारं बनवता येतं, तर त्यासाठी एक आयटम बनवतो आहे आम्ही. म्हणजे काय म्हणतात ते, टाकाऊपासून टिकाऊ म्हणू शकताय तुम्ही. वेस्ट जाण्यापेक्षा काहीतरी बनवते आणि जेव्हा ते बनेल त्यावेळी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर क्लिप्स अडकवण्यासाठी काहीतरी हवं आहे तिला. सो माझा इथे प्रयत्न चालला आहे, बघूया कसं बनतं आहे ते. आणि इकडे इशू आहेच, इशूचा मेकअप करते ती.
स्माईल कर, स्माईल कर. भूत भूत करून दाखव. भूत कसं करतं? भूत कसं करतं?
आता मला लास्ट मला घ्यायचा आहे, तर काय घेऊ काय घेऊ कळत नव्हतं. मग शेवटी मी विचार केला की पोहे खाऊया. खूप दिवस झाले मला पोहे खायचे पण होते. असंही मी असंच रोज नाही बनवत, कधीतरीच बनवते. आणि मी आणि इशू दोघेच आहोत, तर म्हटलं पोहे झटपट बनतील आणि तिची पण छोटी भूक त्यात भागेल. सो इकडे मी पोह्याची प्रिपरेशन केलेली आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करते.
व्हेरी गुड, भरा. गुड गर्ल माझे. भरा. आता वाजलेत रात्रीचे 9 आणि माझ्या 8000 स्टेप्स पूर्ण झाल्यात. आता मी हिला घेऊन बाहेर जाणार आहे आणि बघणार आहे की माझ्या 10,000 पूर्ण होतात का. जर झाल्या तर त्या तुम्हाला कळेलच. मी व्हिडिओच्या लास्टला त्याचं हे लावेन, जे आपल्या स्टेप्स काउंट होतात मोबाईलमध्ये तेव्हाला. आणि जर नाही झाल्या तर अनफॉर्च्युनेटली जे काय असेल रिझल्ट तो मी सांगेन. मी सगळे इतकी चालली, इतकी चालली, मी व्हिडिओ पण शूट केलेला खूप सारा. अक्षरशः मी आमचं एक हे एक गाव आहे कोल्हापूरच्या साईडला, हे गाव सोडून मी दुसऱ्या गावाच्या कमानीपर्यंत पोचले, तरी पण नाही पूर्ण झाल्या माझ्या 10,000 स्टेप्स. उद्या मी अजून ट्राय करेन माझा बेस्ट. उद्या मी माझा बेस्ट ट्राय करेन. इकडे बघा, माझ्या बाळाने कचरा केलेला, सो बाळाला भरायला लावला. बाळ आता गुडगल होऊ लागले माझ्या हळूहळू. तिला थोडंसं लालूच द्यावा लागतो. आता आजकाल तिला व्हिडिओज बघायला मी जास्त देत नाही मोबाईलवर, तर काहीतरी एंटरटेनिंग किंवा असं शिकेल अशा ह्या गेम्स मी ह्या माझा जुना मोबाईल आहे त्यामध्ये घेते. जसं की पेंट करणे किंवा काहीतरी बाहुली आहे तिला कपडे घाला, तिचे केस विंचरा, तर तिथे ते खेळतात. तिला नवीन गेम हवी आहे. हां, आता बघा. भरली सगळं? बाबू, तिकडचं राहिलं ना भरायचं, ते पण भर ना. हा. ते नाही, ते नाही इशू. हा, इकडे इकडे हे मला भर, दरवाजाच्या साईडचं. हा, ते सगळं भर सोना माझा. गुड गर्ल माझी. धर, तुला जवळ देते. भर भर पटपट. ते पण भर ना राहिलेलं सगळं. इशू, ह्या कॅरी बॅग, पिशव्या वगैरे भरतात. भरा भरा, यात सगळं भरा, तिथलं सगळं भरा, साफ करा व्यवस्थित स्वच्छ. भरा, दाबा त्याला खाली, हात दाबा. दाब त्याला खाली. हा, व्हेरी गुड. ते पण भर. हा, अगं ते ते कॅरी बॅग मागाय तुझ्या ती तिथे तिथे पिशवी पिशवी. हा, ती पण भर. Very good. Ishu is a good girl. Clap position. हे असं दाब ना आतमध्ये. हा, आता हे उचलून इकडे ठेव कोपऱ्यात. हे हे उचलून इकडे ठेव साईडला. मॅडमांना तो बॉलच काढायचा आहे. बॉल आहे खाली एक गेलाय. उंदीर मामा माझ्या छोटासा. लागेल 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 सोनाला. ओ ओके, लागलं नाही? हे साईडला ठेवा तिकडं. हे उचला, हे उचलून तिकडे ठेवा. अरे वा, इशूने तर सगळेच भरले. आता हे उचलून ठेवा. झालं झालं, आता हे उचलून ठेव तिकडं.
हा. <laughs> देऊ? ओके बाई, तुम्हाला गेम दाखवते. हा, इशूची गेम दाखवते.
माझा मोबाईल आहे.
तुझा मोबाईल आहे बाबू.
तुझा मोबाईल आहे.
तुझा मोबाईल आहे हा.
तुझा मोबाईल आहे.
माझ्या इशूचा मोबाईल आहे.
मम्मा गेम.
हं.
मम्मा गेम.
हं.
ये पाहते.
हं.
मम्मा गेम.
हं. हा, एक मिनिट, एक मिनिट.
मम्मा अगं ते घे. अगं अगं. मम्मा मम्मा.